नमस्कार.
आपला परिचय द्या ना थोडक्यात.
मी संदीप रामभाऊ बोंबले, राहणार मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
अच्छा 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 अच्छा. बरं, आता हा जो प्लॉट आहे आपला
हां.
साधारणतः किती महिन्यापूर्वी लावलेला आहे आणि लागवड दिनांक सांगितली तरी चालेल.
आता लागवड दिनांक याचा आहे 30/10/2024.
अच्छा अच्छा
तर आता 15 तारीख आहे आज.
अच्छा.
15/11/2024 म्हणजे 1.5 महिना याला झालेला आहे.
बरं, ओके. तुम्ही तुमचा परिचय द्या थोडक्यात.
समाधान केशव बोडके, राहणार मोडाळे.
हां.
आम्ही Awesome Agrotechचे औषधं विक्री करतो, होलसेल विक्रेते.
अच्छा, होलसेल विक्रेते. बरं बरं. यांनी तुमच्याकडनं, सरांनी तुमच्याकडनं काय काय परचेस केलं?
सरांनी आपल्याकडनं आपलं प्रो मायलेज घेतलं, प्रो रूट घेतलं, फ्लॉवर फास्ट घेतलं, सिमॅक्स घेतलं, आपलं कंपनीचं सुपर शॉक म्हणून आळायचं औषध आहे ते पण घेतलं.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, मॅक्झिमम प्रोडक्ट हे आपले ऑसमचे वापरलेले.
हो,
हां,
हां,
पूर्णपणे ऑसमचे, बाहेरचे एकही औषध नाही आणलं यांनी.
बरं. हा जो आता आपण दुपारचे किती वेळेला आलेलो आहे, किती वाजलेले आता?
बाहेरचं एकही औषध नाही याला.
3:15 वाजलेले.
3.25. हां,
अशा धगधगत्या उन्हामध्ये प्लॉटमध्ये तुम्हाला काय बघायला मिळतंय? चमक, लस्टर कशी मिळते बघायला?
नाही, लस्टर आणि चमक तर एकदम भारी दिसते त्याची.
बेगडासारखं चमकतंय ना, म्हणजे ते वेल्वेटसारखं, सॉरी वेल्वेट वेल्वेट.
बेगडासारखं, वेल्वेटसारखं
वेल्वेट सारखं.
आता हा स्टंप जर बघितला, याच्या सूर्यकिरण कसे दिसत आहे?
एकदम चमकणारे दिसतात.
वेल्वेट सारखे दिसत आहे एकदम.
वेल्वेट एकदम वेल्वेटसारखे दिसतात.
आणि फांद्या मोजल्या का हो तुम्ही? फांद्या मोजल्या?
फांद्या मोजल्या ना, फांद्या मोजल्या त्याला 15 ते 20 फांदी आणि अजून छोटी तर अजून बांधायला आहे.
<laughs> उपब्रँच 15 ते 20 आहे.
हां, उपब्रँच 15 ते 20 आहे.
बर, एवढा फुटवा या अगोदर तुम्ही कुठं बघितला का?
नाही नाही, कुठंच नाही, कुठंच नाही. आणि कधी जादूसारखा आणि आपले जे प्रोडक्ट वापरले यांनी जादूच केली डायरेक्ट.
आणि कसा चमत्कार मिळाला, जादूसारखा रिझल्ट मिळालेला आहे. हां, जादूच केले.
हां, काही माझा.
<laughs> कारण ते महत्वाचं आहे. आता हा शेंडा बघा कशी जोमामध्ये शेंडा आहे.
हां,
हां, आणि ह्या दुपारच्या स्ट्रोकमध्ये, ह्या दुपारच्या वातावरणामध्ये ही जी सेटिंग आहे बघा कशी झालेली,
फुलकळी एकदम भारी, एकदम मस्त पंजाबींच्या.
आणि फळं बघा ना किती लागली.
एकसारखी बुडफळ आहे. हां, बरं बरं फळं बघा,
5 पंजे देतात पण याला किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, म्हणजे 10 फळांचं पंजा आहे त्याला.
पूर्ण सेटिंग वंजून राहिली,
10 फळांच्या पंजा आहे त्याला.
पूर्णाचे पूर्ण. म्हणजे तुम्हाला सांगतो, फळ जिरण्याची समस्या जी आहे ती येतच नाही ह्या दोन मायलेजमुळं आणि प्रोरूटमुळं.
हां,
फळ हे तुमचं जेवढा घड लागला तेवढा वंजणार, 90% वंजण्याची प्रक्रिया आहे.
वंदणार, वंदलाय ना पूर्ण. नाहीतर आमच्याकडं 5च फळं वाजतात, बाकी सगळे हे होतात, पण याचे पूर्ण 10चे 10 फळं एकदम क्लिअर आहेत.
आणि हा बरोबर बरोबर. विशेष म्हणजे हेच कार्य आपलं प्रोरूट मायलेज करतं ऑसमचं, का मातीचं पोषण महत्त्वाचं आहे.
हां
माती चांगली सुपीक झाली, आपण बऱ्याचदा काय करतो, वरतून फवारण्या मारतो, फवारण्यांवर फवारण्या, केमिकलवर केमिकल, रसायनांवर रसायनं, त्यांनी वरती आणखीन हरिद्रव्य जळून जाता.
हां,
पण आपण त्या वरच्या फवारण्या किती कमी करून दिलेल्या आहे तुमच्या, बऱ्याचदा कमी केलेल्या आहे.
जळून जातात. नाही, भरपूर कमी केलेले आहेत.
फक्त जेव्हा जो जो आळा नागाळी आली, अळी आली किंवा एखादी फंगस आली, करपा आला,
हां, आता मी तर लावले तेव्हापासून नाग आळायच नाही काही. आपले जे एक फवारणी केली त्याच्यावरच आजपर्यंत क्लिअर आहे.
<laughs> फवारणी सुपर शॉकची केली. हां, सुपर शॉकचे कसे रिझल्ट आले?
सुपर सेव्हनचे हां, एकदम जबरदस्त रिझल्ट.
एकदम जबरदस्त.
म्हणजे आता याच्यामध्ये केमिकलयुक्त समजा नाश आहे त्याच्यात,
हां हां
ते औषध कोणतं रे, प्रोडक्ट नाही
प्रो
हां,
नाही हे
प्रो
प्रोक्लेम.
म्हणजे प्रोक्लॅम, म्हणजे हे औषधांनी सुद्धा 8-15 दिवसात नागाळी परत येते याच्यावर.
हां हां, अच्छा.
पण यानी तर अजून नागाळे दिसत नाही राहिले, एवढ्या 1.5 महिन्यात नागाळे नाही त्याच्यावर.
त्याची
<laughs>
म्हणजे
पण झाडच कसं बनलं एकदम
म्हणजे
हा खाली पण
जबरदस्त,
हां हां,
नाहीये आणि
एकदम जबरदस्त
असं
वरती पण नाही,
बनलं, पूर्ण
एवढ्या
आणि करपा तर कुठंच नाही त्याला.
हिरवगार पत्ते याचे.
ह्या पंचकृषीमध्ये म्हणजे ह्या एरियामध्ये मला माहिती नाही कोणकोणते गावं येतात, तर आपल्या गावाचं पुन्हा एकदा नाव सांगा.
हा, आमचं गाव मोडाळे, तालुका इगतपुरी येथून जिल्हा नाशिक.
मोंढाळे.
पण मग मी बऱ्याच ठिकाणी बघितले, आता आमच्या शेजारी सांजेगाव, नांदळगाव, आवरली, मसोळी, त्याच्यात राय आंबे, करोळी, हे सगळे बागायतदार क्षेत्रातले गाव आहेत.
तर हां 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 हं, हं. बरं बरं
पण असा प्लॉट तर मला आजपर्यंत दिसलाच नाही कुठं.
<laughs> बरं, एकदा आपण पुढून एक चक्कर मारू.
हां,
हां, कारण ते महत्त्वाचं आहे. नुसतं बोलतोय खरी, पण आपल्याला प्लॉटचं आकार वगैरे सर्वच बघूया आपण.
पूर्ण प्लॉट पूर्ण एकदम जबरदस्त.
किती काडी लावलेली?
ही 4000 काडी.
4000 काडी ना.
हां,
बरं, साधारण किती दिवसाचा प्लॉट झाला?
1.5 महिन्यात,
1.5 महिन्याचा आहे, म्हणजे 45 दिवसाचा प्लॉट आहे.
45 दिवसात.
ओके.
45 दिवसात त्याला फुलंही भरपूर आहे, फळंही भरपूर आहे.
एवढं वातावरण चॅलेंजेबल आहे, म्हणजे व्हायरसचं वगैरे, पण इथं अजिबात व्हायरस दिसत नाही.
अहो, मागच्या आठवड्यात व्हायरस गेले टमाट्यांवर, सुकवे गेले, करपे गेले.
<laughs> बरोबर. हां, हो,
याच्यावर एक पण झाड सुकलेलं नाही आपलं बरं का,
हा, आणि याच्यात जसं आपण लावले आणि जसं आपली स्टेटमेंट केली तर एक झाड पण सुकेल नाही याच्यामध्ये.
हां, बघा. <laughs>
एक झाड पण सुकलं नाही याच्यावर, जबरदस्त रिझल्ट आहे
बरोबर.
हा, लांबून लांबून लोक पाहायला येऊ राहिले.
याचा.
याला फवारणी काय, याला औषध काय.
प्लॉट खरंच खूप ग्रीनरीमध्ये, खूप काळोखीमध्ये, आणि एवढा भारी प्लॉट म्हणजे होणं फार ह्या अशा.
हे फळ बघा ना, एकूण एक मिनिट.
बरोबर. हां.
हे फळं बघा.
आता हे हे बघा.
आता हा पंजा बघा किती.
येस येस, 45 दिवसाच्या मानाने फळं बघा तुम्ही.
हा,
आणि पूर्ण पंजाच्या पंजा वंजलेला आहे.
पंजेच्या पंजे वंजलेत पूर्ण आणि त्याला आळही नाही, टिपका नाही, डाग नाही, काहीच नाही.
आणि पूर्ण ग्रीनरीमध्ये. हां.
एकदम स्पेशल, एकदम जसं काही जादू झाली अशी औषधांची.
<laughs> बरं. येस. <laughs>
आणि प्लॉट एक नंबर करून दिला.
बरोबर आहे ना. नाही, आपल्याला आपलं तेच हे तत्व आहे का आपण ज्या पद्धतीने कमिटमेंट केली, शेड्यूल लिहून दिलं प्रॉपर, त्या पद्धतीने तुम्ही ते वापरलं आणि ड्रीप वगैरे केलेली असल्यामुळे तुम्हाला शेड्यूल फॉलो करता आलं विशेष म्हणजे.
नाही नाही, आणि आता काही लोकांचं असं म्हणणं होतं का 2352ला जास्त फुटवे येते नाही, पण 2352ला आपल्या औषधाने इतके फुटवे आलेत का ते अजून तर बांधायला मला 6 दिवस लागलेत, 40 माणसं लागलेत.
हां. हां. <laughs> म्हणूनच आम्ही सदैव म्हणत राहतो का व्हरायटी कुठली असो, नियोजन पद्धत महत्वाची आहे.
कुठलीही असो
तुम्ही नियोजन काय वापरता?
2352 म्हणजे लोक काय म्हणतात याला फुटवेच येते नाही, फळ कमी येतं, पण याला बुडात जेवढं फळ आहे तेवढं शेंड्याला येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. ते आपण सिद्ध करून दाखवलं.
सिद्ध करून दाखवलं.
<laughs> बरोबर.
एक सुद्धा फुलकळी वाया गेलं नाही याचे.
बरोबर.
नाही नाही, काय वायाच नाही गेलं.
एकदम जबरदस्त पंजा बिंजा नाही का,
हां.
म्हणजे आता हा 8 दिवसाच्या आधी बांधून जर गेला असताना तर अजून
एकदम मस्त भारी आहे एकदम.
बरोबर.
आपल्याला एक फवारणी याची एकदम ओके झाली असती, पान सुद्धा गोळा नसतं झालं त्याचं.
हम्म.
याचे पानच एकदम रफमध्ये पान आहे, एकदम हिरवे गार पत्ते याची,
खूप खूप छान. <laughs>
पान किती रप आहे पान त्याचं.
जबरदस्त एकदम.
बरोबर.
आणि एवढ्या ठिकाणी आपले करप्या गेले, करप्या गेल्या, पण याच्यावर एक सुद्धा करप्याचं नाही, नाग आळाही नाही, करपा नाही, काहीच नाही, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
हम्म. स्ट्रॉंग. हम्म. पत्ती एकदम बेस्ट आहे, रफ आहे पत्ती. आणि खाली सुद्धा मल्चिंग पेपर सुद्धा नाही आहे वरून.
हा
मल्चिंग पेपरचं असल्यावर गोष्ट अलग राहते. खाली गवत बघा कसं झालेलं आहे.
हा,
माती पण अशी एकदम खडवार मुळमट माती आहे एकदम माळकांड.
अहो, मला तर लोक म्हण लावू नको इथं मुरुम, काय होणार आहे.
<laughs>
काही पहिल्या वर्षी ना झाडच झाले नव्हती.
हो.
मी भरपूर औषध वापरली ते पण झाड झालंच नाही माझं.
अच्छा. अच्छा.
खतही भरपूर वापरले ते, पण मग या वर्षी ना एक लावण्याचा हे केला आणि समाधान बोडके मला भेटले आणि आपल्या कंपनीचे असे असे औषध आहेत,
बर. अच्छा. इकडनं थोडे सूर्यप्रकाश आहे. हे इकडनं 2 मिनिटं.
आपले औषध आहेत म्हणे असे, तू वापरून बघ प्लॉटला एक वेळेस.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मग मी माझा हा नवीन प्लॉट याला वापरले आणि जुना प्लॉट तर माझा पूर्ण गेलाच होता, तो आता दाखवतो तुम्हाला.
अच्छा. हां हां. अच्छा.
पण इतका भारी फुटलाय ना का काहीतरी आपल्या जेवढा झालेला खर्च तो वसूल करून देईल, नाही तर डायरेक्ट उपडण्याजोग झालता तो प्लॉट.
<laughs> बरोबर. बरोबर. नाही, आपले संजीवकच आपण असे बनवलेले आहे.
हे बघा ना फळ बघा,
हां.
जबरदस्त आहे एकदम पूर्ण, एक सुद्धा फेल नाही गेला बघा बरं.
हो, बघा एकाच फान दिला.
फुल गळ व्हायलाच नाही त्याची. आता या
फुलगळ.
आणि 45 दिवसाचा प्लॉट आहे हा.
आबोटचे 3 दिवस होते आमच्याकडे आपटाचे, त्याच्यात आता लोकांनी नागाळे फवारली नाही, पाऊसही भरपूर झाला याच्यावर, पण आपले औषधं इतके दमदार आहे त्याच्यामुळं पावसाला त्यांनी काही मानलंच नाही.
हम्म, हम्म. बरं. मध्ये पाऊस भरपूर झाले ना. हम्म, हम्म. <laughs> बरं.
एकदम जबरदस्त प्लॉट झाला.
हो. नाही, आपलं तेच आहे, गवत किती हो प्लॉटमध्ये. आता एखादं म्हण किती गबाळ वाढलेलं आहे, किती प्लॉट खराब आहे, दुर्लक्ष चालू आहे म्हणशील, सोडून दिलेला प्लॉट आहे. पण वरती झाड जर बघितलं तर झाडाची एकदम ताकद म्हणजे एकदम जबरदस्त आहे.
असे झाडच नाही आमच्या गावामध्ये तर कोणाचेच झाडं नाही असे.
<laughs> याचाच फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे.
असे झाडच नाही कोणाच्या आमच्या गावामध्ये तर.
खालचं जे तण आहे त्याचे आच्छादन व्यवस्थित होणार आहे.
हा नाही, आता त्याचं तण
एकदम जबरदस्त.
हां, बरोबर.
काढून घेऊ आपण. हा, तण काढून घेऊ, फवारणी अजून आपल्या औषधांच्या एक दोन देऊन टाकू, म्हणजे अजून परत 8 दिवसांनी तुम्ही बघा.
नाही, पण त्याचा फायदा आहे. तण नाही काढलं ना तरी चालेल, कारण तणाचा फायदा होतो. तणाचा फायदा असा होतो का ते बेडला जो आच्छादनपणा आहे त्या मल्चिंगचं काम करतं ते.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मातीमधून जी बॅक्टेरियाची वाफ निघते ती फळावरती लागू देत नाही.
हा.
ते फण आत तण आतल्या आत ती वाफ जी आहे ती झाकून ठेवतं आणि वरती करप्याचा अटॅक येत नाही.
हा, ते तर आहेच. हा.
असं हे तणाचा फायदा आहे. त्याच्यामुळे एवढं तण काढलंच पाहिजे असं काही हे नाही, कारण ऑर्गॅनिक आपली जी शेती आहे तिच्यासाठी तण हे उपयुक्त आहे. असं आहे.
आणि हे फुल आणि फळ बघून असं वाटतंय का ह्या 4000 काडीला 200 ते 250 जाळी ही 100% कंटिन्यू निघणार, कारण तिला फळे जेवढं आहे आणि फुलंही भरपूर आहे.
हां हां, बरोबर बरोबर. फळंही तेवढं आहे. Yes yes.
45 दिवसाच्या मानाने चांगलं फळ लागलं तिला.
हा, आणि 45 दिवसाच्या मध्ये एवढा प्लॉट तयार झाला म्हणजे.
हे बघा 45 दिवसामध्ये म्हणजे सोपं नाही ना एवढं.
हां, बरोबर आहे ना.
हा, आता हे
एवढ्या म्हणजे फांद्या आहे जबरदस्त.
जबरदस्त फांद्या आहेत. आता हे बघा, ही जी फांती राहिली ना ही अजून 8 दिवसांनी परत बांधावं लागणार आहे.
आपण तिकडे मध्ये बघूया.
ही आता इकडे येईल.
बरोबर.
म्हणजे हे ज्या फांद्या आहेत या आता राहिलेल्या आहेत अशा.
फोटो जबरदस्त काढला फोटो.
हे म्हणजे शेंड्यापर्यंत फळ वंजलेलं आहे, शेंड्यातलं फळ वंजलेलं आहे.
आता बघा, आता ही, हा आता ही फांती बांधलेली नाही म्हणजे, आणि इकडची फांती बांधलेली नाही, ही फांती बांधलेली नाही,
हां हां, हो.
ते अजून 4
म्हणजे
शेंडा
दिवसात मोठे होऊन जाणार आहे.
ऑलरेडी
पूर्ण पिवळा दिसतोय, पिवळा फुलांनी पूर्ण.
पूर्ण बाहेर होऊन गेलाय बाग. फक्त याला दिष्ट नको लागाय गावठी पद्धतीमध्ये, नाही तर औषधांनी भरपूर भरपूर औषधांनी आपल्याला व्यवस्थित साथ दिली.
<laughs> नाही हो, दृष्ट वगैरे काय नाही राहत. <laughs> बरोबर बरोबर.
हा नाही, आता ते आमचं कसं खेड्यातलं एक हे का एवढा भारी प्लॉट झाला, असं झाला तसं झाला.
नाही, नक्कीच नियोजन हां आपण तसं ठेवूया. <laughs> काय परमेश्वराची प्रार्थनाच खूप काही गोष्टी करून घडवून आणते.
हा नाही, घडून आणते. आणि केमिकल मध्ये ना पॉवर जे आहेत ते आपल्याला 2 दिवसात 3 दिवसात दिसतात, पण मग 8 दिवसांनी परत त्याचं वातावरण खराब होतं.
हां, सकाळी उठायचं, हां हां, मेहनत करायची. <laughs> बरोबर बरोबर
आजही बी या वातावरणात काही नाही, केमिकल औषधं मारले करप्याचे याचे त्याचे, पण त्या औषधांनी डायरेक्ट झाड पिवळेच पडून गेलेत.
बरोबर. पिवळेच पडून गेले. हां, नाही आपण
हा, आणि त्याच्यावर मी 2 फवारण्या केल्या. करप्याचं कोणतं औषध आत्ता दिले?
आपलं ते पोलेटो दिलं, पोलेटो.
हा, पोलोटो दिले
टाटा
बुलेट दिला टाटा
यांच्या
कंपनीचं पोलेटो
कंपनीचं.
मार्गदर्शनाने.
हां हां.
दिलं, आपलं मार्गदर्शन दिलं ते.
हा, तर त्याची एक फवारणी केली मी, पण आता बांधल्यावर अजून एक फवारणी देऊ.
म्हणजे फार कमी ब्रँडेड फवारण्या झाल्या, पण फार कमी झाल्या आहे, म्हणजे व्यर्थ.
हा, आणि खर्च कमी लागला मला.
हां,
आता ह्या प्लॉटला काही लोकांना
कमीत
दरवर्षी म्हणजे
60, 70, 80 हजार रुपये जातात. आपल्याला जेमतेम आपल्या केमिकल औषध आहे.
पावडरी मारून मारून जाम होतात शेतकरी.
हा, तर
<laughs>
आम्ही कमीत कमी 15 दिवसातच 15,000तच ते काम करून घेतलं.
आपल्याला हा
बरोबर बरोबर.
4,000 काढलं, 15,000त आमचं शेड्यूलने काम झालं
अच्छा, पूर्ण
पूर्ण 15,000 मध्ये एवढा पूर्ण बाग बनवला होता मी.
पूर्णपणे, पूर्णपणे.
बाकीचं टेक्नॉलॉजी धरून, म्हणजे बाकीचे औषधं धरून किती खर्च आला?
हा ना, आता जे आपले आहे ते औषध, असमचे औषध फवारणीचे काही
ऑसमचे वगैरे सगळे धरून. हां
असमच्या ऑसमचे आम्ही 15 एक हजाराचे औषधं दिले यांना आजपर्यंत.
चूलचे,
हां हां हां.
हां,
किती काडीला दिले तेवढे?
आम्ही ते दिले जमतेम 7-8 हजार काढील दिले ते.
8,000 काडीला दिले.
हो, 8,000 काढील दिले.
अच्छा अच्छा.
8,000 काढी.
मग त्यांचा वरती पण एक प्लॉट आहे ना, त्याला पण दिलं, ते पण जायलाच होता, पण आम्ही दिलं 15,000,
हां हां. म्हणजे 8,000 म्हणजे 2 एकरला फक्त 15,000चे औषध.
15,000.
बघा किती परवडलं.
15,000 दिलं आम्ही करून ते.
म्हणजे आता मी ऐकतोय काही काही लोकांनी 5,000 काडीला 80-80 हजार खर्च केलेला
लाख
केलं ना, केलं
आहे.
लाख रुपये खर्च केले.
लाख लाख रुपये केले ना.
लाख लाख रुपये खर्च केलेले. म्हणजे आपले फक्त 80,000 काडी 2 एकरला 15,000चेच औषधं लागले.
हां,
15,000चे.
15,000ची औषधं आणि जे आपले भरपूर भरपूर म्हणजे समाधान देण्यासारखं एकदम.
म्हणजे किती पैसा वाचून दिला. <laughs> वरून प्लॉट बघा ना, मनाला समाधान देण्यासारखं आहे. हा? बऱ्याचदा लोक म्हणतात ऑसम टेक्नॉलॉजी कॉस्टली जाते, हे जाते, ते जाते, पण कॅशमुळं ते कॉस्टली वाटते का आपलं उधारी नाही आहे, आपण कॅश अँड कॅरी करतो.
हा, काय उधारीने कॅशने आहे आणि औषध बी एकदम एकदम व्यवस्थित आहे, परफेक्ट.
हां, परफेक्ट आहे. म्हणजे पैसा जातो पण रिझल्ट मनाजोगे आहे.
हा. हा, आता काहींना कसं वाटतं 1700 रुपयाचा ड्रम घ्यायचा तर आपण 200-300 मध्ये काम करून घेऊ, पण 1700चा ड्रम काय फायदा करतो हे आत्ता
<laughs> हां, करून घेऊ त्याचं. <laughs>
1700 ड्रम आपला,
कळालं आम्हाला.
आता कळालं.
1700 ड्रम आपल्या किती मध्ये जातो? 5 यांचं ड्रिचिंग जातं, 5 यांना
बरोबर
पाच पाच ड्रिचिंग होतात.
ड्रिचिंग जातं एकरसाठी.
बरोबर.
हां, आणि बाकीचे औषधं 1000 रुपयाचे औषध आणलं तर एकच ड्रिचिंग होत त्याच्यामध्ये,
हा, आणि लोक काय करतात,
एकच होते.
पण ते लोकांना कळत नाही ते.
हुमिक 1 लिटर आणतात, हुमिक 1 लिटर आणतात, तो सोडतात.
हां, बरोबर.
आता तो झाला त्यांचा 400-500चा खर्च, पण मग हा 1700 मध्ये 5 सुळू होतात हुमिक सारखे, 5 वेळा होतात, 5
5 वेळा होता, <laughs> 5 शेड्यूल होता मग.
पण लोकांना वाटतं ते एकाच याचे, त्याच्यामुळे लोक
सेडूल.
हां, बरोबर.
1700मुळे घाबरून जातो लोक जास्त, असा विषय आमचा.
हा, पण मग घाबरायची काही गरज नाही लोकांनी. 5 वेळेस 5 लिटर औषध जातं.
चला आपण आता दुसऱ्या गल्लीतून जाऊया. साईडला एवढं गवत असताना प्लॉटमध्ये काहीच व्हायरस वगैरे काही दिसत नाहीये आणि प्लॉट बघा किती सुपर आहे. आता मी थोडं इकडं टेकडा उभं राहतो, इथून पूर्ण प्लॉट दिसल. बघा प्लॉट कसा आहे.
एकदम जबरदस्त प्लॉट झाला,
हा. पूर्ण प्लॉट दिसतो इथून. ओके.
आता फक्त आपल्या याच्यामध्ये जे फळ फुगवायचे किंवा काही औषध असतील तर आता ह्याच औषधाने यांनीच फळ फुगणार आहे त्याचं.
हम्म. हम्म. हा, आता तेच, आता आता याचं शेड्यूल जे तयार चालणार आहे, हे आता परिपक्वता हार्वेस्टिंग अवस्थेतलं शेड्यूल आपण देऊ तुम्हाला, ते चालू करा.
हा,
त्यामध्ये पोटॅशियम शोनाईट 5234 अलटून पलटून द्या. त्यामध्ये 1.5-1.5 लिटर प्रोरूट आणि 1.5 लिटर मायलेज हे चालू ठेवा.
नाही,
बघा पत्ती.
पत्ते एकदम फ्रेश.
जबरदस्त झाले. मी अजून असा प्लॉट पाहिला नाही बरं का, मी पहिल्यांदा बघतो असा प्लॉट असा.
फ्रेश या एरिया नाही, ड्रीप वगैरे असल्यामुळं इकडं बरेचसे प्लॉट जे.
हे तण बघा ना, तण एवढं
ड्रीप म्हणजे याच्यात खाली
हां
तण आहे का बस काय, पूर्ण मुरमाचा वावर आहे पूर्ण.
सगळा मुरुम आहे. हे जे वरबा आहे आपला, हा पूर्ण वरबा मुरुमाचा आहे.
हां, अशा उन्हाळी वातावरणामध्ये तण असलं तरी घाबरू नका, तण एकदम बेस्ट आहे.
तर याच्यात ते
चालेल चालेल, धन्यवाद. तुम्ही चांगल्या पद्धतीने प्लॉट बनवला, तुम्हाला शुभेच्छा.
आता शुभेच्छा तर आहेच आम्हाला, पण तुमच्या औषधांनी आमच्यावर भारी मेहरबानी केली आणि भरपूर असं फळ फूल भरपूर शेती एकदम मनासारखी करून दाखवली.
<laughs> हो, बरोबर. Thank you, thank you, धन्यवाद. ओके.
भाव टिकला ना यावर्षी का हाऊसच करणार.
<laughs> हो, या इकडनं या सावलीत. हां, आता आपण मगाशी तो नवीन प्लॉटचा व्हिडिओ काढला, आता हा आपण जुन्या प्लॉट नागपंचमीचा लागवड दिनांक सांगा.
नवीन हा नागपंचमीचा, नागपंचमीचा लागवड म्हणजे जेमतेम हा 18/8च्या दरम्यान लावलेला आहे, 18/8/24च्या.
बर बरं बरं.
तर मग त्याच्यावर आमच्याकडे पाऊस आती असल्यामुळं हा पूर्ण प्लॉट माझा गेला 2 वेळेस.
हां. <laughs>
मी याचा विशेष सोडून दिला होता, म्हणलं आता हा काय आपल्याकडनं सुधारणार नाही.
बरं.
पण मग जेव्हा मी नवीन लागवड केला त्यावेळेस जे मला आपले जे प्रो मायलेज, प्रो रूट हे जे औषधं मिळाले त्याचा वापर मी यांना केला.
हां हां. किती दिवसांनी सुरुवात केली लागवडीनंतर प्रोरूट मायलेजचं शेड्यूल वापरायला ह्या प्लॉटला?
प्रो रूट शेड्यूल नंतर याच्या महिन्यांनी वापर केला मी.
30 दिवसांनी लेट शेड्यूल सुरू केलं.
हा 30 दिवसांनी, 30 दिवसांनी जेव्हा मी दुसरा प्लॉट लावला त्यावेळेस त्याला दिला.
बरं. याने काय चमत्कार झाला?
याने चमत्कार म्हणजे याला काहीच राहिलं नव्हतं, हिरवेपणा राहिला नव्हता आयुष्याच्या, नाही डायरेक्ट उपटून टाकण्याचा याच्यावर होता.
म्हणजे ICUच्या स्टेजला होता, अंतिम अंतिम याच्यावर. <laughs> अच्छा अच्छा.
आणि उपटून टाकणं आणि त्याला तिथं काकडी लावणं हाच पर्याय माझ्याकडे राहिला होता, फक्त काडक्या.
बरं <laughs> बरं बरं. फक्त काडक्या दिसत होत्या. बरं, मग आता काय चेंजेस झाला?
चेंजेस म्हणजे आता तर आपल्या डोळ्यासमोर दिसतोय त्याच्यात काय चेंजेस झालाय.
नवा जन्म.
आणि त्याचा नवा जन्म आपल्या औषधांनी तयार केला आणि त्याला इतकं फळ आणलं, एवढे पानं भारी केले आणि फुटवे आता कमी जास्त त्याचे आहेच आहे, पण मग अवस्था एकदम व्यवस्थित, जीवात जीव आला, वाचवलं.
<laughs> बरं बरं. हां. बरं बरं. पण जीवात जीव आला, म्हणजे वाचवलं त्याला. <laughs>
हा वाचवलं म्हणजे अमृतच भेटलं शेतकऱ्याला भेटलं.
अमृतानच भेटलं. बरोबर.
हा, नाहीतर याच्यावर मी महिन्याच्या आधी भरपूर केमिकल औषधं हे ते वापरली, पण साथच दिली नाही त्या औषधाने आणि झाडांनी नाही दिली.
हो. हम्म, हम्म. बरं.
पण जे आपले प्रोरूट मायलेज जे जे औषधं वापरायला लागलो खालच्या नवीन प्लॉटला आणि तेच ह्या जुन्या प्लॉटला वापरून बघितले मी, बघू म्हणलो 15 एक दिवस
हम्म. बरोबर. नाही, आता ही जी कॅनॉपी आपण बघतोय, हे सर्व पानं वगैरे, हे झाडं स्टंप वगैरे, हे सर्व एकदम बेस्ट झालेलं आहे त्यांनी.
बेस्ट झालेली,
आणि फळ पण चांगलं सुधारायला लागलं, फुगवण व्हायला लागलेली आहे. आणि हे बघा, पूर्ण वंजून राहिलेलं आहे फळं शेंड्यापर्यंत.
पूर्ण मंजूर राहिले, म्हणजे फुल सुद्धा गळू नाही राहिले त्यात,
हो, गळून नाही राहिलं. हे बघा. आणि एक डॅमेज झालेला प्लॉट एवढा भारी चमत्कार दाखवेल, एवढी भारी ग्रीनरी दाखवेल म्हणून वाटत नव्हतं नाही का. आता ही बांधणी चालू आहे ना आपली.
वाटतच नव्हता. बांधणी चालू
हे पूर्ण म्हणजे वरती शेंड्यातले फळं फुगायला सुरुवात झालेली आहे आणि एकदम बेस्ट प्लॉट. करपा आलेला होता पण तो जळाला आहे आता.
पूर्ण म्हणजे आपल्या औषधाने तो कंट्रोलच होऊन गेला सगळं.
पूर्ण ग्रीनरी. <laughs> हे हे आता हे झाड पूर्ण बघितलं तर खाली पूर्ण वाळलेलं, खाली पूर्ण वाळलेलं
हा, म्हणजे असंच इथून वाढलं तर शेंड्यापर्यंत, इथपर्यंत शेंडा होता त्याचा.
हे. आणि शेड्यूल जिथून चालू झालं तिथून बघा कसं झालं.
हा, शेड्यूल परत इथून चालू झालं.
<laughs> जिथं शेड्यूल नव्हतं तिथं पूर्ण वाळलेलं आणि जिथून शेड्यूल सुरू झालं पूर्ण परफेक्ट त्यांनी आकार पकडलाय.
हा, आणि जिथून शेड्यूल चालू तिथून झाड एकदम परफेक्ट, एकदम व्यवस्थित होऊन गेलं.
Very good. Damage plot सुद्धा रिपेअर झालेला आहे.
डॅमेज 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 म्हणजे उपटून टाकणं आणि दुसरा लागवड करणं, हाच पर्याय शेतकऱ्याकडे होता.
हां हां, बरोबर.
पण मग मी थांबून राहिलो, म्हटलं आपण आता औषधांचा वापर करून बघू आणि नंतर याचा उपटायचा कार्यक्रम करू.
हम्म.
पण मग त्या औषधाने 8 दिवसांनी, 12 दिवसांनी, 15 दिवसांनी रिझल्ट दाखवायला लागला थोडा थोडा.
<laughs> हां, बरं.
तर आज महिन्यामध्ये त्याला पूर्ण रिझल्ट दिला औषधाने आपल्या.
हे
<laughs>
म्हणजे नवीन प्लॉट आणि जुना प्लॉट त्याच स्थितीवर
बघा ना, फळ बघा ना इकडं,
बरोबर.
आणला.
एकदम जबरदस्त फळ भेटलं याला.
हम्म हम्म. हे बघा.
खाली काहीच नाही, हे वरती बघा शेंड्याला.
शेड्यूल सुरू केलं आणि बुडफळाला शेड्यूल सुरू नव्हतं, वरती शेड्यूल सुरू केलं तर शेंड्यातलं फळ बघा.
हा,
हे बघा फळ बघा कसं करायला,
आता हा शेंडा बघा कुठे आहे.
शेंड्यातलं फळ
समाधान भाऊ, पूर्ण झाडाचा शेंडा वर करा. अच्छा, म्हणजे शेंडाच नाही त्याला.
शेंडाच नाही त्याला, पूर्ण शेंड्यालाच बरोबर.
<laughs> म्हणजे
शेंड्यालाच आहे डायरेक्ट.
हे बघा,
शेंड्यापर्यंतच फळाची एवढी फुगवण झाली. अरे बापरे, शेंड्याला एवढी फुगवण होतच नाही.
हा, शेंड्याला एवढी फुगवण होतच नाही, होतच नाही.
जसं बुडफळ होत तसं ते शेंड्याला फळ लागलं ते, जबरदस्त आहे.
शेंड्याला. हा बघा.
म्हणजे आमच्याकडं भरण्याचा प्लॉट महिन्याभरात एकदम फॉर्म राहतो, बुडफळ येते, पण
बरोबर.
हे बघा.
शेंडा फळ हे 2 नंबरलाच जातं.
शेंडा फळ 2 नंबर, पण शेंड्यात सुद्धा <laughs> शेंड्यातलं फळ 1 नंबरला जाणार आहे.
पण हे आता 1 नंबरला जाणार आहे.
बरोबर आहे.
1 नंबरला जाणार आहे.
वडफळ तर प्रत्येकाचंच वाढत, पण शेंड्यातलं फळ साईज पकडली पाहिजे. बरोबर आहे. चालेल, ठीक आहे. Thank you, धन्यवाद. धन्यवाद सर.
नमस्कार.